मराठा आरक्षणासाठी गेल्या पाच महिन्यांपासून जालन्यातील अंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत अहोरात्र लढा दिलेला मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी बाजी मारली. मुख्यमंत्री eknathshinde यांनी शनिवारी सत्तावीस जानेवारीला वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचत मनोज जरांगे यांना सरकारकडून काढण्यात आलेला जी आर म्हणजे शासकीय अध्यादेश सुपूर्त केला. यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मनोज जरांगे यांनी उपोषण सोडले. सरकारने काढलेल्या जी आर मुळे चौपन्न लाख नोंदी सापडलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. मुंबईच्या वेशीवर वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी सव्वीस जानेवारीला तेरा मागण्या करत राज्य सरकारला आझाद मैदानात आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. यामध्ये अत्यंत काथाकूत झालेला सगळे सोयरे हा कळीचा मुद्दा होता. या मुद्द्यावरून सरकारने माघार घेत या प्रमुख मागणीसह इतर मागण्या मान्य करत राज्य सरकारने जी आर काढला. मुख्यमंत्री eknathshinde यांनी चांगले काम केले आहे. आपला त्यांना आता विरोध संपला आहे. आपल्याला विरोध करणाऱ्यांना आपला विरोध होता. समाज म्हणून आपला विषय संपला आहे, असे उपोषण सोडल्यानंतर बोलताना मनोज जरांगे म्हणाले. चौपन्न लाख नोंदी सापडलेल्या कुटुंबांना प्रमाणपत्र द्यावे. कुणबी प्रमाणपत्र नोंद सापडणाऱ्या कुटुंबाला सरसकट आरक्षण आणि ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्यावे, अशा तीन मागण्या जरांगे पाटील यांच्या होत्या. या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत.
या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं या दोन्ही क्रांतिकारक योद्ध्यांचे सन्मान करत आहोत. या ठिकाणी सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. मी या ठिकाणी मनोज दादा यांचं कालच्यापासून उपोषण चालू आहे आणि आज हा सुवर्ण क्षण आहे. मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांनी हा ऐतिहासिक क्षण खेचून आणलेला आहे आणि आपण ज्या आपल्या मागण्या होत्या त्यांचं मागणी पत्र हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांना देत आहेत. हा खरा सुवर्ण क्षण आहे. खऱ्या अर्थाने या दोन्ही मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती, मराठ्यांना न्याय मिळवून देणारच, आणि आज तो शपथ पूर्ण झालेले आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांचं या ठिकाणी या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण मनोज दादा यांचं उपोषण सोडायचंय, त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde साहेब हे मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहेत. स्टेजची गर्दी खाली करा.
या ठिकाणी गर्दी खूप आहे, सहकार्य करा. या ठिकाणी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते. जरांगे दादा यांचा या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखवला आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं. छत्र.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.